नमस्कार, तर आज आपण पाहतो संडे स्पेशल कांदे पोहे. तर यासाठी सगळ्यात आधी आपण 2 चमचे तेल घेतलेलं आहे कढईत. त्यानंतर मूठभर शेंगदाणे आपण तळून घेतोय छान. तेल पूर्ण तापवून घेतले, त्यानंतर शेंगदाणे टाकलेत, म्हणजे कुरकुरीत होतात शेंगदाणे. त्यानंतर आपण त्याच कढईतले शेंगदाणे काढून घेतले. त्यानंतर त्यात 1 चमचा मोहरी टाकली आहे, जिरं टाकलं. ते दोन्ही चांगलं तडतडल्यावर कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या उभ्या कापलेल्या टाकल्यात. उभ्या कापून मध्ये आडवे काप केले होते. त्यानंतर 3 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत बारीक, ते छान परतून घेतलेलं आहे. याच्यामध्ये 1 चमचा मीठ पण टाकला, म्हणजे कांदा लवकर शिजतो आणि मऊ शिजतो. कांदा छान ट्रान्सपरंट झाल्यानंतर 1 चमचा आपण हळद टाकलेली आहे. छान परतून घ्यायचे. हे पोहे भिजवलेले पुन्हा टाकले आपण पोहे कढईमध्ये आणि ते छान हलवून घ्यायचं आहे. छान हलवून घेतल्यानंतर पुन्हा आपण मीठ टाकायचं. 1 चमचा तेल टाकलं आणि शेंगदाणे टाकले पुन्हा. छान हलवून घेतल्यानंतर आपले पोहे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही काय केलं होतं नाश्त्याला आज नक्की सांगा. कोथिंबीर, लिंबू घेऊन आपण ते सर्व केलेले आहेत. आता कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.